नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शिवसेना पक्षप्रमुख व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समाजातील प्रत्येक घटकांना शासकीय योजनेत सामावून घेण्याच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून विविध पक्षांतील 10,000 कार्यकर्ते येत्या महिनाभरात शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती शिवसेना नेते प्रकाश पाटील यांनी नुकतीच शहापूरातील कार्यकर्त्यांच्या वेळी सांगितली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, मनसे व काँग्रेस कार्यकर्त्यांसह आदिवासी संघटनेचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी आपापल्या पक्षाला सोडचिठ्ठी देऊन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नुकताच ठाणे येथे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. लवकरच शहापूर नगरपंचायतचे पदाधिकारी व गाव खेड्यातील ठाकरे गटाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात प्रवेश करणार असल्याचे जिल्हा प्रमुख मारुती दिरडे व तालुका प्रमुख प्रकाश वेखडे यांनी सांगितले आहे. त्यामुळे येणाऱ्या जीप पंच निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून उमेदवारी मिळविण्यासाठी सर्वच पक्षात ओढताड सुरू असताना सत्ताधारी सेना भाजपामध्ये कार्यकर्त्यांची जोरदार इन्कमिंग सुरू आहे. याचा सर्वात मोठा फटका ठाकरे गट शिवसेनेला बसण्याची चिन्ह निदर्शनात येत असल्याने आगामी जीप व पंच निवडणुकीत ठाकरे गट शिवसेनेला मोठा फटका बसण्याची शक्यता व्यक्त होत आहे. विधानसभा निवडणुकीत ठाकरे गट शिवसेनेला महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली नसल्याने नाराज झालेले शिवसैनिक शिंदे गट शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील यांच्यावर विश्वास टाकून लवकरच प्रवेश करण्याची शक्यता आहे. यामध्ये शिवसेना उबाठा गटाचे सहसंपर्क प्रमुख सुरेंद्र तेलवणे, संपर्क प्रमुख जयवंत तारमले, आसमनगर येथील माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकर चंदे यांच्यासह येथील ज्येष्ठ शिवसैनिक व इतर शिवसैनिकांचा समावेश आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.